नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत श्री गजानन महाराज यांचा Pragat Din Mahotsav येथील गजानन महाराज मंदिरामध्ये साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून श्री श्री महापुराण कथा आणि नियमितपणे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये हरिकीर्तन, हरिभक्त परायण सौभाग्यवती नागेश्वरीताई झाडे आळंदी देवाची यांचं हे सुश्राव्य असं हरिकीर्तन, त्याचा हा वृत्तांत.
भावा आपुला तो एक देव करून घ्यावा. हेरती माईके दुःखाची जनेती.
सच्चिदानंद गणाची निर्विकल्प समाधी भाषा आणि त्या समाधी भाषेतील संत मला रत्नांच्या रसेंद्रियावर जी वाग्देवी विराजमान झालेली आहे त्या वाग्देवीला स्मरून संत मला रत्नाने जे वाङ्मय तयार केलं त्यातील पाचवा वेद आपण ज्यांच्या गाथ्याला म्हणतो, महाराष्ट्राचे नाही, देशाचे नाही, तर जगाचे जगद्गुरु तुकोबाराय त्यांचा चार चरणाचा जवळजवळ सर्वांच्या परिचयाचा अभंग सेवेसाठी निवडला. या अभंगाचा भावार्थ सांगण्यापूर्वी थोडासा
पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गजानन महाराज की बोलो रे भाई सब संतन की जय.
अभंगाकडे वळण्यापूर्वी दोन चार वाक्य अजून बोलते महाराज. आपला जन्म पखवाज वादक म्हटलं की जास्त मुली तयार नाही आहेत, आहे का नाही? हे जरा अवघड काम आहे, आहे की नाही? ताकद लागते, इकडं बळ लागतंय.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.